Akshay शिंदेच्या मृत्यूची बातमी काल आपण सगळ्यांनी पाहिली. अक्षय शिंदे तोच जो badlapurच्या चिमुरड्यांच्या लैंगिक अत्याचार प्रकरणी तुरुंगात होता. त्या तर दोन चिमुकल्यांसाठी संपूर्ण badlapur 3-4 दिवस पेटून उठलं होतं. त्यानंतर त्याच्या पत्नीनं पोलिसांना दिलेला जबाब हैराण करणारा होता. अनैसर्गिक संबंध ठेवण्यास तो भाग पाडत होता असं त्याच्या पत्नीचं म्हणणं होतं. अक्षय शिंदेची दोन लग्न झाली होती, तो मानसिकदृष्ट्या रुग्ण होता हेही त्यावेळेस स्पष्ट झालं होतं. त्याच अक्षय शिंदेनं काल त्याला ट्रान्झिट रिमांडवर तळोजा कारागृहातून ठाण्याकडे आणत असताना त्यानं पोलिसांचं रिव्हॉल्व्हर हिसकावून घेतलं आणि गोळीबार केला. यात सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे जखमी झाले. मग पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात अक्षय शिंदेच्या डोक्याला गोळी लागली आणि त्याला कळवा रुग्णालयात आणलं असता त्याला मृत घोषित करण्यात आलं. हे सारं प्रकरण आता राजकारण्यांना चरायला आयतं कुरण देणार हे कालच लक्षात आलं होतं आणि झालंही तसंच. काल रात्रीपासूनच या प्रकरणाचं राजकारण रंगलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील यांच्या बातम्यांना दडपण्यासाठी हे एन्काउंटर झाल्याचा आरोप ऑल इंडिया पॅन्थर संघटनेचे प्रमुख दीपक केदार यांनी केल्याची बातमी एबीपी माझाच्या वेबसाईटवरती आहे, ती तिथे तुम्हाला पाहता सुद्धा येईल. म्हणजे राजकारण कोणत्या थराला न्यायचं हे राजकारण्यांना कळत नाही का असा प्रश्न पडतो. पण आजकाल प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचं असा ट्रेंडच पाहायला मिळतोय, मग विरोधी असोत किंवा सत्ताधारी. अक्षय शिंदेच्या मृत्यूचं राजकारण होणार हे सर्वांनाच माहिती होतं, तेच झालं. मग त्यावरून त्या प्रकरणाचं राजकारण करणं चुकीचं असल्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. तर देवेंद्र फडणवीस यांनीही काल रात्री म्हणजे सोमवारी रात्री माध्यमांशी बोलताना विरोधी पक्ष जो आज याचं राजकारण करतोय तेच नेते अक्षय शिंदेला फासावर लटकवण्याची मागणी करत होते आणि आज पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात अक्षय मारला गेला तर त्याचं राजकारण करतायत जे चुकीचं आहे असं विधान केलं. मात्र विरोधी पक्षानं या साऱ्या गोष्टींकडे कानाडोळा केला. राज्य सरकारने SIT स्थापन केली आहे आणि आता त्या पोलिसांची SIT चौकशी होणार हे सुद्धा नक्की झालंय. पण मग संजय राऊत हिरहिरीने पुढे आले आणि त्यांनी तोंडावरती मास्क आणि हात बांधलेले असताना अक्षय बंदूक कशी हिसकावून घेऊ शकतो असं विधान केलं. तर कायद्याचा धाक घालण्यात शासन दुर्बल ठरलंय असं शरद पवार म्हणतायत. पोलिसांचं काय चाललंय हे संशयास्पद असल्याचं जयंत पाटलांचं म्हणणं आहे. तर आदित्य ठाकरे यांनीही आपल्या ट्विटमध्ये सोमवारी संध्याकाळी जे झालं ते अत्यंत हलगर्जीपणाचं असल्याचं म्हणतायत. स्वतःची पाठ थोपटून घेणारे महाभाग सुद्धा आता पुढे येतील असं सुद्धा आदित्य ठाकरेंचं म्हणणं आहे. तर या प्रकरणी न्यायिक चौकशी झाली पाहिजे असं विजय वडेट्टीवार यांचं म्हणणं आहे. हे सर्व राजकारण सुरू असताना मी एकदा कधीतरी पोलिसांची एन्काउंटर या विषयावरती बोललो असताना आम्हालाही कुणाचा जीव घ्यायला आवडत नाही असं पोलीस म्हणाले होते हे आठवलं. असो, राजकारण खेळायचं, प्रत्येक गोष्टीचा इश्यू करायचा असेल तर ते राजकारण दोन्ही बाजूंनी तितकंच बॅलन्स असलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मुंबई पोलिसांची झालेली इमेज आजवरच्या इतिहासात कधीही इतकी डागाळली नसेल तितकी डागाळलेली होती.
प्रदीप शर्मा आणि सचिन वाझे या उद्धव सेनेच्या दोन वीरांनी तर काय शौर्य गाजवलं होतं ते अख्खा महाराष्ट्र जाणतो. मग कोणत्या तोंडानं महाविकास आघाडीतले नेते पोलिसांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतात? बिचाऱ्या मनसुख हिरेनला सचिन वाझेनं गळा दाबून मारून टाकलं का? तर अँटेलिया या बंगल्यासमोर स्फोटकं ठेवण्यासाठी त्याच्या गाडीचा वापर केला आणि त्याची साक्ष संपूर्ण व्यवस्थेलाच अडचणीत आणू शकली असती. तेव्हा तर सचिन वाझे काय लादेन आहे का असं म्हणत मुख्यमंत्री पदावरती असलेल्या उद्धव ठाकरेंनी त्याची बाजू घेतली होती. अक्षय शिंदे हा मानसिक रोगी होता. ओळख परेडमध्ये चिमुकल्या मुलींनी त्याला ओळखलं होतं. पोलिसांना त्याच्या विरोधात सबळ पुरावे मिळाले होते. इतकंच नाही तर शुक्रवारी त्याने आपला गुन्हा सुद्धा कबूल केला होता. इतकं सगळं झालेलं असताना आपला मृत्यू अटळ आहे याची त्याला कल्पना आली होती. मानसिकदृष्ट्या अस्थिर असलेली व्यक्ती विचार करण्याच्या पलीकडे जाते आणि त्यातनंच त्याच भरात काहीही होऊ शकतं इतका साधा विचार सुद्धा या मंडळींना का करावासा वाटत नाही? काहीही झालं की पोलिसांना जबाबदार का धरायचं? या गोळीबारात निलेश मोरे यांच्या पायाला गोळी लागली आहे आणि ते त्यासाठी ठाण्याच्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. त्यांना फक्त सत्ताधारी नेतेच भेटायला गेले, विरोधक का भेटायला गेले नाहीत? मोरेंनी त्यांच्या रक्षणार्थ प्रत्युत्तर दिलं तर त्यात चुकीचं काय? समजा सरकार महाविकास आघाडीचं असतं आणि असा एखादा प्रसंग घडला असता तर त्याचंही राजकारण केलं गेलं असतं. मग तेव्हा तो प्रसंग मविआच्या नेत्यांनी पोलिसांची बाजू भक्कम घेत परतावून लावला असता का? पोलिसांच्या तावडीत असताना एखाद्याचा मृत्यू झाला तर त्याची न्यायालयीन चौकशी आपोआप होते. कायद्यामध्ये तशी तरतूद आहे. असं असूनही आपले माजी मुख्यमंत्री, माजी गृहमंत्री चौकशीची मागणी करतायत, हा बालिशपणा नाहीये का? न्यायालयानं त्याला फासावर लटकवलं असतं हे त्यालाही माहिती होतं, हेही वास्तव आहे. आणि हे समजा चूक असतं तर badlapur आत पेढे का वाटले गेले असते? जे झालं तो न्याय आहे असे तिथले लोक का म्हणाले असते? नराधमाला चांगलं शासन झालं अशी तिथल्या जनतेच्या मनात भावना का निर्माण झाली असती ते तरी सांगा. म्हणजे badlapur ची जनता खुश आहे. अगदी शर्मिला ठाकरे यांनी सुद्धा त्या दोन्ही पोलिसांना 51,000 रुपयांचं बक्षीस का जाहीर केलं असतं? जनभावनेचा आदर करणं हे राजकीय नेत्यांचं काम असतं. निवडणूक जवळ आली म्हणून कोणत्याही मुद्द्याचं राजकारण करायचं नसतं. मनसेनं तर आमचं सरकार असतं तर आम्ही एन्काउंटरच केलं असतं अशी भूमिका का घेतली? प्रश्न अनेक आहेत. मात्र अक्षय शिंदेवर पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ गोळी झाडली ही बाब विरोधक का विसरत आहेत हे त्यांनाच माहिती. मुळात कुणाला वाचवायचं म्हणून कुणाला मारायचं जात नसतं, इतकी साधी बाब या राजकारण्यांना समजत नाही, हे आपलं दुर्दैव आहे. त्या दोन चिमुकल्या मुलींना या एन्काउंटरने न्याय मिळाला अशी जनभावना तुम्हाला योग्य वाटते का? यावरून जे राजकारण सुरू झालंय त्याबाबत तुम्हाला काय वाटतं व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. badlapurच्या प्रकरणावरती आम्ही नजर ठेवून असणारच आहोत. यात राजकारण केलं जाऊ नये इतकीच अपेक्षा आहे. पोलिसांनी SIT स्थापन केलेली आहे. या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी होणारच आहे. तरीही विरोधकांनी घेतलेली भूमिका ही जनभावनेचा अनादर करणारी आहे असं तुम्हाला वाटतं का? कृपया कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की व्यक्त करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.